ला, ला, ला. हो, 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 हो.
अरे वाह, क्या बात है!
शाबास. नाव सोनाबाई, हाती कतलाचा वाळा आणि खेळायला आली भटऱ्यामध्ये तू दुय्यम आखाडा. मी विचारतो तुले बेचा, तू सांगते मला चारचा फाळा. हा? का विचारलं होतं जी मी ना? हिच्या प्रश्नाचं जेव्हा मीनं जेव्हा हिला प्रश्न विचारला का कोणती महिला म्हटलं सर्वप्रथम तमाशामध्ये नाचली, कोणाच्या फडामध्ये नाचली, तर मले म्हणते विठाबाई नारायणगावकर. मी म्हणलं विठाबाई नारायणगावकर माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही. त्याच्या अगोदर पण सुद्धा म्हणलं महिला नाचली आणि ते म्हणलं पठ्ठे बापूरावची पोवळा. तर मले का म्हणते?
काय?
तेज तलवार हूँ म्हणते, कलेजा काट दूंगी.
अगे मा.
हा, तू कलेजा काट दूंगी ना, मी बसतो आता. कसा बसतो इथं? बसायला आलो. हा? ए सोनू, तू तलवार है तो सुन मेरा क्या कहना है अभी.
क्या कहना है?
प्रत्येक शब्दाला शब्द देतो आता, कान ठेवून ऐक, मी का बोलतो तुले. हा, ऐक मी काय म्हणतो. छुपा है छुपा रहने दे, ये लोग बैठे हैं तमाम.
अरे वा वा.
किया तो मैंने कुछ भी नहीं.
हाँ.
आईस, तू कायले बोट घुमून राहिला तिथं? एक वेळा सेट करून सोडून देणार राजा. छुपा है छुपा रहने दे, लोग बैठे हैं तमाम. ए तलवार वाली.
हाँ.
छुपा है छुपा रहने दे, लोग बैठे हैं तमाम.
ऐसा?
किया तो मैंने कुछ भी नहीं, ऐसे हुए बदनाम.
बदनाम.
खुद से लेकर उलझते नहीं, ऐसा है हमारा काम.
काम.
और देख के बेहोश हो जाएंगे, ऐसा स्पेशल है सामान.
बाप रे, स्पेशल सामान.
सामान म्हणजे तुझ्यापाशी तलवार नाही, माझ्यापाशी ज्ञानाचा शस्त्र आहे.
हा. आहे ना.
मिनी बॅग मध्ये भरून आणलं. हा, मी काय कंचे खेळायला ना आलोय तर चोट्ट पाचशे 10, 15, 20. गरम होय म्हणते हो. मीनं जेव्हा म्हणलं शब्दाची मर्यादा म्हणजे शान से बैठो, सामना तगड़ा है, चक्कू छुरे की बात नहीं, गुरुज्ञान का झगड़ा है.
हा.
कोण पलटी खाता है म्हणलं, तू का बोलली त्याच्यावर? तुला ते नाही दिसलं? गरम होय का त्यावर झोडपे टाकू का उभ्यानं? हा? आता झाले दोन दोन राऊंड.
झाले.
आता झाले दोन दोन राऊंड.
व्हय, व्हय.
या सोनू बाईले चढला ताव.
ताव.
हे बावरल्यावानी करते.
हा.
हे माराले पाहिजे मावा.
ओके मा.
हिच्या आवाले डावाले भेट नाही.
नाही.
छातीले आहो पक्का.
पक्का.
आणि ए सोनू, तू जरी मारशील चौका तर मी मारीन
छक्का.
तो फेकतो भटऱ्याचा बॉल.
हा.
हा. नवऱ्याले बायकोचा लाड लटका पाहिजे.
पाहिजे.
हा, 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 हा.
वा, वा.
नवऱ्याले बायकोचा लाड लटका पाहिजे.
हा.
खेळाडू माणसाले रतन खत्रीचा सट्टा मटका पाहिजे.
पाहिजे, पाहिजे.
नवऱ्याले बायकोचा लाड लटका पाहिजे.
व्हय, व्हय.
खेळाडू माणसाले रतन खत्रीचा सट्टा मटका पाहिजे.
पाहिजे.
आणि या सोनू सारख्या ज्ञानीवंत शायराले फक्त सूरजचा झटका पाहिजे.
झटका पाहिजे.
हा, झटका मारतो तुले आता ज्ञानानं.
हा, मारा.
हा, प्रश्नाचं उत्तर गेलं तेल लावत, ते नाही जमलं, इकडे गरम होय हो, गरम हो. तुला सांगू का कसं गरम हे गरम घे म्हणून? हं? वा रे वा, तेरी ताकत क्या है, मैंने दो फेर में झांकी है.
झांकी है.
ये भटरा में तेरा पहिया गड़ने दूंगा, ये कसम मेरे माँ की है.
अरे वाह, वाह.
आ गए, बुलाओ इसको यहाँ पे अभी. बुलाओ अभी स्टेज पे. आधे आधे घंटे में काम होगा जो होना तुमको. उधर उधर बुलाओ इसको. आओ. मजाक हलवा हलवा समझाय क्या? करंगडी दिली तर हात पकडशील का माझा? वा रे वा. माझ्या जागेवर तर राहिलो मग करून पाहिजे तमाशा. मायग्रेन म्हणताना तडकन नाही जाईल. हा, साधी गोष्ट आहे का मायग्रेनची बिमारी? तेरी ताकत क्या है, मैंने दो फेर में झांकी है.
झांकी है.
ये भटरा में तेरा पहिया गड़ने दूंगा, ये कसम मेरे माँ की है.
माँ की है.
तूने देखा ही क्या है मेरा?
कुछ नहीं.
ये तो मेरा ट्रेलर है.
ट्रेलर है.
पूरी पिक्चर अभी बाकी है.
बाकी है.
हा, सामना ठासून होणार आहे, सामना ठासून होणार आहे खरं. आणि ते मला भेणार नाही म्हणे खरं. नको भिऊ, काही हरकत नाही. पण आता मी काय म्हणतो सर, लक्ष, तुझ्या गाण्याची कटिंग देतो, माझं गाणं खोलतो त्यानंतर. हा, शायरी हलवा नाही है, मुंह में आया बक दिया. अरे करायचा नाही कोणी नाद.
नाही ना.
नाही चालायची दादागिरी. तू भारी, तू भारी, तू भारी दादा, अरे तू भारी तुझ्या घरी. तू भारी, तू भारी, तू भारी दादा, तू भारी तुझ्या घरी.
नाही
हो, शब्दाची मर्यादा मी मोडणार नाही.
नाही.
शाहिरी बंधनाला मी तोडणार नाही.
नाही, नाही.
ताकदीनं भिडलो काकू या भटऱ्या गावामध्ये.
हा.
या सोनूबाईले पलटवल्याशिवाय सोडणार.
पलटवा, पलटवा, पलटवा.
पलटवीन कशाने?
कशाने?
ज्ञानाने.
असं.
हा, अलत भलत तुले बोलणार नाही.
नाही.
पण आता तुले बोलल्याशिवाय राहणार नाही.
अरे वा.
लक्षात ठेव भाऊ, याचा आवाज वाढवू नका दादा.